बारामती वालचंद नगर ST बसमध्ये काही दिवसांपूर्वी माते फिरू तरुणानं अचानक कोयत्यानं दुसऱ्या तरुणावर हल्ला केला होता. हे इथं उभा असलेल्या वर्षा रामचंद्र भोसले वयवर्ष 43 यांनी पाहिले आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार काटेवाडी तालुका बारामती इथं दिनांक 31 जुलै रोजी बारामती वालचंद नगर बसमधून वर्षा भोसले या वालचंद नगर या त्यांच्या माहेरी निघाल्या होत्या. या बसमध्ये मागील सीटवर बसलेल्या अविनाश शिवाजी सागर वयवर्षे 21 यानं अचानक शेजारच्या सीटवर बसलेल्या पवन अनिल गायकवाड या तरुणावर कोयत्यानं वार केले. अचानक घडलेल्या या घटनेमुळे बसमध्ये असलेले प्रवासी भयभीत झाले. यामध्ये वर्षा भोसले यांच्यासह इतर महिला व विद्यार्थिनी देखील मोठ्या संख्येनं होत्या, त्या देखील भयभीत झाल्या. काही प्रवाशांनी चालू बसमधून मागच्या बाजूने उड्या मारल्या. प्रसंगवधान राखत चालकानं बस काटेवाडी येथील उड्डाणपुलावर थांबवली. यावेळी पवन गायकवाड हा जीव वाचविण्यासाठी पळाला. त्याच्यासह अन्य प्रवाशांमागे आरोपी अविनाश सगर हा माथे फिरू पळू लागला. दरम्यान वर्षा भोसले या देखील स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळाल्या. त्याचवेळी त्या जमिनीवर जोरदार कोसळल्या. यामध्ये त्या गंभीर जखमी होऊन बेशुद्ध झाल्या. त्यांच्या मेंदूत मोठा रक्तस्राव झाला. घटनेची माहिती मिळताच वालचंद नगर येथील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्यावर पवन गायकवाड या तरुणानं केलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी झालेल्या वर्षा भोसले यांना पोलिसांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सुरुवातीपासून त्या बेशुद्ध अवस्थेत होत्या. सलग 5 दिवस मृत्यूशी त्या झुंज देत होत्या. त्यांना वाचवण्यासाठी डॉक्टरांनी मोठे प्रयत्न केले, मात्र बुधवार दिनांक 6 रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. वर्षा या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वानेवाडी तालुका बारामती येथील New English School and Junior कॉलेजचे प्राध्यापक रामचंद्र भोसले यांच्या पत्नी होत. मूळचे इंदापूर तालुक्यातील काटी येथील रहिवासी असलेले भोसले कुटुंब बारामती शहरातील यादगार सिटी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून वास्तव्यास आहेत. मातेफिरू तरुणानं एका युवकावर बसमध्ये अचानक केलेल्या हल्ल्यामुळे हकनाक वर्षा भोसले यांचा बळी गेल्यानं हळहळ व्यक्त होतीये.